आज आदर्श माध्यमिक विद्यालय गोंधवणी अर्थात भैरवनाथ नगर या ठिकाणी हा स्वातंत्र्य दिन उत्सव संपन्न होत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि व्यासमंचावरती उपस्थित सर्व देशवासी आणि आपण सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आता सर्वांनी स्वातंत्र्य दिनाच्या संबंधाने खूप काही बोललेलं आहे. काही विद्यार्थिनींनी खूप सुंदर गीतं गायली, काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी खूप सुंदर भाषणही केली. हीच प्रतिभा, हेच कौशल्य तुमचं आजच्या दिवशी प्रगट होत असतं आणि समाजाच्या समोर येत असतं. आत्ता आमचे दोन तीन मान्यवर बोलले की स्वातंत्र्य दिन आपल्याला प्राप्त होण्याकरता किंवा भारताला स्वातंत्र्य मिळवण्याकरता अनेक देशभक्तांनी कशा कशा आहुत्या दिलेल्या आहेत. गीतातून पण सादर करण्यात आलं आणि काही विद्यार्थिनी खूप सुंदर बोलल्या की खऱ्या अर्थाने देशभक्तांच्या संपूर्ण जीवनाचा आणि त्यांच्या असलेल्या त्या समर्पणाचा जर आढावा घेतला तर लक्षात येईल, काही अशी मंडळी होऊन गेली की ती फक्त देशाकरताच जगली, धर्माकरताच जगली आणि देशवासियांच्या आनंदाकरताच जगली. मला वाटतं तीच माणुसकी आहे. म्हणजे दुसऱ्यांच्या करता जगणं, दुसऱ्याच्या आनंदाकरता जगणं याला जीवन म्हणतात. स्वतःकरता तर प्राणीही जगतात, पक्षीही जगतात, स्वतःकरता सर्वच जगतात, पण इतरांकरता आणि देशाकरता, धर्माकरता जगणारी जी मंडळी असते त्यांचीच कीर्ती होत असते, त्यांचंच मोठेपण गायलं जातं. पहा, जे दुसऱ्याकरता काहीतरी करतात, असं म्हटलंय, परोपकारा इदम शरीरम, हे संपूर्ण शरीर परोपकाराकरता आहे, दुसऱ्याच्या आनंदाकरता आहे. आणि आपल्या सर्व देशभक्तांनी तेच कार्य केलं, आमच्या साधू संतांनी तेच कार्य केलं. जन्माला आल्यापासून तर आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत देशाच्या आनंदाकरता, जगाच्या आनंदाकरता साधू संतही जगले आणि देशभक्तही जगले. म्हणून एका ठिकाणी असं म्हटलंय, जननी जने भक्त जने दाता जने या शूर, जननी जने भक्त जने दाता जने या शूर, नाही तो वांज भली मत गमावो नूर. म्हणजे आईने जन्मच द्यायचा ठरला, एखाद्या भक्ताला जन्म द्यावा, नाहीतर एखाद्या दातृत्व वाहनाला जन्म द्यावा, नाहीतर एखाद्या शूरवीराला जन्म द्यावा. अन्यथा या तिन्हीपैकी जर ती जन्म देऊ शकत नसेल तर तिनं वांज राहिलेलं बरं, असं म्हटलंय. पहा, म्हणजे कुठल्याही मातेने जन्म द्यायचा ठरला तर एखाद्या देशभक्ताला जन्म दिला पाहिजे, एखाद्या दान शूराला जन्म दिला पाहिजे किंवा एखाद्या हरिभक्ताला जन्म दिला पाहिजे. आणि अशा आपल्या मातृभूमीमध्ये, या भारत भूमीमध्ये अनेक अशा माता होऊन गेल्या की त्यांनी देशभक्त निर्माण केले. देशभक्त जन्माला येत नसतात तर देशभक्तांना जन्माला घालावं लागतं बरं का. ते जन्माला येत नाही, त्यांना जन्माला घालावं लागतं. हो, आमच्या महाभारतामध्ये, आमच्या पुराणामध्ये एक कथा आहे. बळीराजाला ज्या वेळेला पाताळामध्ये घातलं त्यावेळेला बळीराजाची आई भगवंताला जाब विचारण्याकरता गेली, नवे नवे आपला पराक्रम सांगण्याकरता गेली. भगवंतालाही भीती वाटली की आता ही मला शाप देईल, कारण यांनी कपटाने माझ्या मुलाला, म्हणजे मी कपटाने तिच्या मुलाला पाताळात घातलेलं आहे, मग ती शाप देऊ शकते. जेव्हा भगवंताला घाबरलेलं पाहिलं तेव्हा तिने सांगितलं, घाबरू नको विष्णू, मी तुला शाप देण्याकरता आले नाही, मी माझा पराक्रम सांगण्याकरता आली. भली हुई सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभू पसारे हात. म्हणजे मी असा मुलगा जन्माला घातला की त्याच्यासमोर परमात्माही हात पसरवेल. तसंच जिजाबाईंच्या संबंधाने पण बोलण्यात आलं. पहा, जिजामाता तुम्ही जर झाल्या नसत्या, जिजामाता तुम्ही जर झाल्या नसत्या, बाटल्या असत्या आमच्या लेकी बाळी, नसते राहिले कुंकू कपाळी. जिजामाता तुम्ही जर झाल्या नसत्या, नसती दिसली अंगणी तुळस, नसते दिसले मंदिरावर कळस. जिजामाता तुम्ही जर झाल्या नसत्या, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती. जिजामाता तुम्ही जर झाल्या नसत्या, एक शिवबा न होता सबकी सुलता होती. जिजामाता तुम्ही जर झाल्या नसत्या. म्हणजे एका मातेने काय केलेलं आहे, अनेक शूरवीरांना जन्म देऊन आपल्या भारताचा आणि आपल्या देशाचा एक आनंद या ठिकाणी निर्माण केलेला आहे. म्हणून आज भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 साली आणि तो स्वातंत्र्य दिन प्रतिवर्षी साजरा करण्यात येतो. प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये, प्रत्येकाच्या रोमारोमामध्ये आज आपल्या भारत स्वतंत्रतेचं एक असं काही रक्त सळसळतंय. आजच्या दिवशी पुन्हा सर्वांना असं वाटतं की खरंच आपल्या देशभक्तांनी जे केलं ते आपणही करावं आणि आताही गरज आहे. आजही आपल्या धर्माचा ऱ्हास होताना दिसतो, आजही आपली संस्कृती पायदळी तुडवल्यासारखी दिसते, आजही आपले संस्कार कुठेतरी भरकटल्यासारखे दिसतात. म्हणून केवळ हे साजरं करणं, 2 तास त्याच्यामध्ये राहणं एवढंच आपलं कर्तव्य नाही, तर आजच्या दिवशी पुन्हा आपण काहीतरी प्रेरणा घ्यायची आणि आपल्या मनाशी निश्चय करायचा, आपल्या धर्माची होणारी हानी, आज आपल्या संस्काराची होणारी हानी आणि आज आपली संस्कृती पायदळी तुडवली जाती, त्याचं पुन्हा रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे, असा विचार आपण केला पाहिजे. आदर्श माध्यमिक विद्यालय आदर्श नावासारखंच आहे. सर्व शिक्षक आणि सर्व शिक्षक स्टाफ, सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापक त्यांचं संपूर्ण कर्तव्यदक्ष ही सर्व मंडळी आहे. अतिशय तन मन धन अर्पण करून आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं, शिकवण्याचं काम ते करतायत. अशीच उत्तरोत्तर प्रगती आदर्श माध्यमिक विद्यालयाची होत राहो. या विद्यालयाला सर्वजण जसं सहकार्य करतात तसं सहकार्य पुढेही करत राहतील असा विश्वास आहे. आणि आमच्याही ज्ञानाई वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात, आम्हालाही त्याचा स्वाभिमान आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो, खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं भाषण थांबवतो. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.